माणसं घुसवायलेले थोडे बंद करा हो, हे लोक इतका टाइम उभे राहिले तर बारी.
कोण कुठं घुसते, कुठं घुसते?
अहो लय घुसायले पुढे.
नाही घुसू दिलं पाहिजे ना आपण.
अहो आता समोरासमोर काय आहे त्याच्यात?
नाही नाही नाही, आपण घुसू द्यायचं नाही ना.
इथं घुसू
आता काय करणार हा?
नाही नाही नाही. विठ्ठलाच्या दर्शनाला आलो आम्ही, सकाळी 12 वाजता लागलो.
हां हां
12 वाजल्यापासून मधी पाऊस आला.
बर.
पावसानं आम्ही चक भिजलो भिजलो तर भिजलो, आता पूर्ण आम्ही टोंगळ्या इतकाले पाण्यात आहे. तर इथं काय विकास आहे पंढरपुरात? आम्ही तर समजत होतो की बाबा
नमस्कार, मी सचिन शिंदे, समाजसेवक, पंढरपूर. पंढरपूर मंदिर समितीने किंवा प्रशासनाने याची दखल घ्यावी. बघा हे वारकऱ्यांचं कंडिशन, लोक पायाचं कंडिशन बघा त्यांच्या. लोक दिवस दिवस लाईनला उभा राहतात, त्यांची काय गैरसोय आहे. एवढा मोठा आलेला निधी जातोय कुठं, हा प्रश्न जनतेच्या समोर पडलेला आहे.
ही आहे विठुरायाच्या दर्शनासाठीची दर्शन रांग. पंढरपुरातील स्मशानभूमी परिसरातील दर्शन रांगेची ही दृश्य आहेत. या ठिकाणी थोडक्याच पडलेल्या पावसानंतर पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साठलेलं दिसून येत आहे. चक्क गुडघाभर साठलेल्या घाण पाण्यात वारकरी भाविकांना विठुरायाच्या दर्शनासाठी रांग लावून तासन तास उभं राहावं लागतंय. दर्शनबारीत काही ठिकाणी घुसखोरी होत असल्याच्या तक्रारीही यावेळी काही वारकरी भाविकातून व्यक्त झाल्या. इसबावी पंढरपूर येथील वयोवृद्ध व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत्यविधीसाठी वैकुंठ स्मशानभूमीत गेलेले माजी नगरसेवक गणेश भाऊ आधटराव, नगरसेवक विशाल मलपे, सचिन शिंदे यांनी वारकऱ्यांची ही दुरावस्था पाहून त्यांच्याशी संवाद साधला असता 18 ते 20 तास हे वारकरी अशा पद्धतीनं दुर्गंधीयुक्त वातावरणात घाण पाण्यात तिष्ठत उभे असल्याचे विदारक चित्र समोर आले. यावेळी प्रशासनाबद्दल वारकरी भाविकांमधून तीव्र नाराजीचा सूर दिसून आला.
पंढरपुरामध्ये आम्ही खूप मोठ्या यानं आलो विठ्ठलाच्या दर्शनासाठी, पण आम्हाला पाऊस पडल्यावर कळालं की या पंढरपूरमध्ये टोंगळ्या इतक्याला पाऊस पाणीच आहे रस्त्यानं, आणि पाणी आहे तर आहे, पण ही बारीला जे आम्ही हो तर सारखे आम्ही पाण्यातच आहे.
मधनं माणसं घुसतात,
हां, आणि मधनं कुठं बी माणसं घुसायलेत, कोणी त्या पाहिनं झाले हे असं कुठं मागं उभं राहिलेले मागच आहेत आणि पुढचे पुढीच घुसून चाललेत. म्हणजे मागच्याला आजचा टाईम की समजा 24 तास दर्शन होईना झाले आणि पुढचं अर्ध्या तासात पाऊण तासात दर्शन करून चालले.
दम देतात मला.
सर्व वारकरी नागपूर, हिंगोली आदी मराठवाडा भागातील होते. त्यांना याबाबत विचारला असता त्यांनी सांगितलं की आम्ही टीव्हीवरती पाहतो पंढरपुरात वारकऱ्यांची भरपूर सोय केली, मग दर्शन रांगेची ही अवस्था कशी?
आलेला निधी जातो कुठे? आज आम्ही तासनतास मैला मिश्रित पाण्यात उभे आहोत. याचा विचार प्रशासनाने व स्थानिक आमदार व खासदार यांनी करावा व पंढरपूर नगर परिषदेने याकडं लक्ष घालावं, अशी आर्त विनवणी यावेळी भाविकांनी केली. वयोवृद्ध असल्यामुळे काही भाविकांच्या पायाला जखमाही झालेल्या आढळून आल्या. सोबत लहान मुलंही होती. हे विदारक चित्र पाहताना ashadhi ekadashi अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेले असूनही प्रशासनानं दर्शन रांगेबाबत दाखवलेली उदासीनता ठळकपणे समोर आले.